एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
डोंबिवली येथील पेंढारकर महाविद्यालयाच्या बाजूला असलेल्या एमआयडीसी कॉन्क्रीट रस्त्यावर गुडघाभर पाणी साचत आहे. मागील दोन वर्षापासून पावसात ही परिस्थिती उद्भवत असून याकडे प्रशासन कानाडोळा करीत आहे. त्यामुळे जागरूक नागरिक सत्यवान म्हात्रे यांनी मंगळवारी साचलेल्या घाण पाण्यात पोहत अनोखे निषेध आंदोलन केलंय. रस्ता मध्यभागी खोलगट झाल्याने या भागात पाणी साचत आहे, मात्र त्याचा निचरा होण्यासाठी काहीच प्रयत्न केले जात नसल्याने नागरिकांनी हे आंदोलन केले. डोंबिवली एमआयडीसी अंतर्गत येणाऱ्या पेंढारकर महाविद्यालयाजवळील रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले. पेंढारकर महाविद्यालय ते पोस्ट ऑफिसपर्यंतचा रस्ता सिमेंटचा बनवण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी असलेल्या गटाराची बांधणी व्यवस्थित करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे रस्त्यावर साचणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी सोय नसल्याने डोंबिवली पोस्ट ऑफिस परिसरात देखील गटाराचे घाण पाणी शिरून तळे साचत होते. रस्त्याचा मध्यभाग हा खोलगट असल्याने त्या ठिकाणी गुडघाभर पाणी साचतंय. पावसाळ्यात या पाण्यात मासे देखील आल्याचे डोंबिवलीकरांनी याआधी अनुभवले आहे. विशेष म्हणजे एमआयडीसीचे कार्यालय या रस्त्यापासून हाकेच्या अंतरावर आहे, तरीही प्रशासनाला जाग येत नसल्याचे दिसून येते. मात्र यांच्या या आंदोलनाचे वाहन चालकांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. याविषयी कोणीच बोलत नाही, तुम्ही आज आवाज उठवला त्याबद्दल धन्यवाद असे म्हणत नागरिकांनी त्यांना पाठिंबा दिलाय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.